वादग्रस्त वक्तव्यांमुळे नेहमी अडचणीत सापडलेले माणिकराव कोकाटे आता अधिवेशनादरम्यान ऑनलाईन रमी खेळताना कॅमेऱ्यात चित्रित झाले. हेच कृषी मंत्री त्यांच्या वाचाळ वक्तव्यामुळे कित्येकदा अडचणीत सापडले. कृषी मंत्री म्हणजे शेतकऱ्यांचा तारणहार मानला जातो, मात्र याच कृषी मंत्र्यांनी अनेकदा शेतकऱ्यांची खिल्ली उडवली आहे आणि नंतर सारवासारव सुद्धा केली आहे. एकदा नजर टाकूयात वाचाळवीर कोकाटेंच्या वादग्रस्त वक्तव्यावर.
विषय असा आहे की वरच्या हाऊसला बिझनेस असल्यामुळे मी वरती बसलेलो होतो आणि हाऊस जनरल अर्जंट झाला असावं म्हणून खालच्या हाऊसला काय बिझनेस चालू आहे हे पाहण्यासाठी मी मोबाईल ओपन केला होता. आणि मोबाईल ओपन करत असताना यूट्यूबवर येत असताना अशा अनेक प्रकारच्या जाहिराती या ठिकाणी येतात. तर त्या जाहिराती स्किप करावं लागतात, ते स्किप करत होतो मी. स्किप करता करता त्या दोन तीन ठिकाणी कुणी माझ्या PAकडे असतो मोबाईल, माझ्या कोणाकडे असतो तो, ती जाहिरात स्किप करण्याकरता मला एक 2-3 सेकंद या ठिकाणी लागले. त्यांनी 18 सेकंद दाखवलं आहे. त्यांनी जर आणखी पुढे दाखवला असता तर तो स्किप केलेला त्यांनी दाखवला असतं ना, पण त्यांना ते दाखवायचं नाही आणि ते विरोधी पक्षाने दाखवणारच नाही. बरं, ते काही वैयक्तिकरित्या फक्त माझ्याशी चर्चा करताय, कधी माझ्या कपड्यावर बोलताय, कधी माझ्या मोबाईलवर बोलताय, कधी माझ्या गाडीवर बोलताय, पण माझ्या धोरणांवर, माझ्या कामांवर, मी केलेल्या शेतकऱ्यांसाठी केलेल्या जे काही उपाययोजना आहेत त्या संदर्भात विरोधी पक्षनेता कुठलाही बोलत नाही. त्यामुळे माझं काम पारदर्शी आहे, माझा स्वभाव स्पष्ट आहे आणि असं कुठल्याही प्रकारचं हाऊसमध्ये बसत नाही, बसू नये अशा प्रकारचे नियम मला माहिती आहे. आणि तिथे कॅमेरे चालू असतात, मी कशाला बसेल असं गेम खेळत? तेव्हा गेम खेळण्याचा काही इश्यूच येत नाही. ती स्काईप करायसाठी मी ते दोन वेळा मी स्काईप करायचा प्रयत्न केला, माझ्या लक्षात नाही आलं स्काईप पटकन कसं करायचं. नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे, तो स्किप झालेला आहे नंतर. पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवलाच नाही. तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तो स्किप केला की नाही बघा, तुम्हाला लगेच लक्षात येईल.
काही महिन्यांपूर्वी एका प्रकरणात न्यायालयानं दोषी ठरवल्यानंतर कोकाटे यांची आमदारकी धोक्यात आली होती. तत्कालीन आमदार खासदार यांच्या कोट्यातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी देण्यात येणाऱ्या सदनिका मिळवताना कागदपत्रांमध्ये फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप कोकाटे यांच्यावर होता. फेब्रुवारीमध्ये जवळपास 30 वर्षांनी नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं या प्रकरणाचा निकाल दिला आणि कोकाटे यांना दोषी ठरवलं गेलं. मात्र कोकाटे हे हुशार. कोकाटे यांनी नाशिक सत्र न्यायालयातून शिक्षेवर स्थगिती मिळवून मंत्रिपद आणि आमदारकी दोन्ही पदं वाचवली. मात्र इथेच आता कोकाटेंच्या वादाची मालिका संपली नाही, तर हेच कोकाटे अधिवेशनादरम्यान रमी खेळताना पकडले गेले. विधान भवनासारख्या पवित्र जागेत असं कृत्य अशोभनीय आहेच, मात्र एखाद्या जबाबदार पदावर असलेल्या व्यक्तीनं असं कृत्य करणं चुकीचं. विरोधकांनी सुद्धा हाच मुद्दा उचलून धरला आणि टीकेची झोड उठवली.
व्हिडिओत स्पष्टपणे कोकाटे रमी खेळताना दिसतायत, मात्र मी तो नव्हेच असं म्हणत आरोप कोकाटे यांनी फेटाळले आहेत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.